गाऊन लेलो गाऊन गाऊन लेलो बॅग लेलो. एक जण दिसून नाही राहिलं, पुरी कॉलनी सांसून आहे. कुठे गेले रे सरेच्या सरे जण? गाऊन लेलो गाऊन. कुठे गेले या गावातले बाया माणसं? काही दिसून नाही राहिलो कोणीच. आज तर काही सणवार काही नाही, पण कुठे गेले असतील सरच्या सरे जण तर काही समजून नाही राहिलं कुठे गेले. गाऊन लेलो गाऊन. बाजून आहे वाटते मावशी, विचार तुम्ही तिले कुठे गेले तर. अ मावशी, अ मावशी, थांब थांब थांब, मी आलोच तिथे.
ओ my, तो गाऊनवाला आला हो झाकटपाळ्या. गाऊन पाहा लागतील बाई त्याच्याजवळ. या हो या, इथे इथे सावना मी या इकडे.
नाही हो शांता मावशी, कुठे गेल्या म्हटलं साऱ्या बाया, एक बी नाही दिसू राहिलं. मी आलो गाऊन घेऊन. दरवेळेस तर सऱ्या जणी जमा होतात, तो म्हणते मले, तो म्हणते मले, एक दिसून नाही राहिली बाई, कुकडे गेल्या काही समजून नाही राहिलं.
अरे ते नवीन योजना नाही आली का, त्याच्यासाठी सऱ्या बाया फॉर्म भरायला गेल्या, एक दारात दिसून नाही राहिली. म्हटलं योजना जाहीर झाली त्या दिवसापासून एक बाई दिसून नाही राहिली, वट्यावर बी बसायला एक बाई नाही येऊन राहिली. सऱ्या जणी कागदपत्राच्या नांदी लागेल आहेत. अर्धे जातात सकाळून आणि अर्धे जातात संध्याकाळी कागदपत्र करायले. दुपारी येतात, स्वयंपाक पाणी करतात घाई गडबडीत आणि जातात ते निरा कागदाच्याच नांदी लागेल आहेत ना बा, एकही बाई नाही दिसू राहिली कॉलनीत.
अशी कोणती योजना आहे? मी बी म्हटलं गाऊन विकणं राहू देतो आणि करतो मी बी माझे कागदपत्र ते मग. अ झाकटपडे काका, ते काही माणसाला थोडी नाही, ते बायासाठी होती ना योजना. माणसाला आहे का? बाया आहेत म्हणूनच बाया नाहीत ना कॉलनीत. माणसं तर घराहीनच आहेत. ते सरे माणसं स्वयंपाक करू राहिल्या, सरे बाया जायला तिकडे सेतूवर गेल्या ते सरेच्या झऱ्या जणी. हा ते लाडकी बहीण योजना आहे वाटते ते. मग बायको बी त्याच नांदी लागेल आहे. आज मला म्हणे ते घर रा जाऊ नका गाऊन विकाले, आपण जाऊ तिथे कागद करायला. घर राहिले पुरलं असतं, हिरी बी तर कोणीच नाही आता, जा लागते मग मला वापस.
हा चाल ये मग तू ये, तू ये जो आठ एक दिवसानं ते होतातच बायाचे फॉर्म भरणं.
अय मजाच झाली रे सच्या, तू बम आणून राहिला भरून तिकून शिकोशी का त्या ह्याच्याले लटकून आणून राहिला वाटते. अं, आता काय योजना झाली न बाप्पा, आता काय पुरं गावच जागटीतच फोन येते म्हणते तुले. ते दहा बारा बाया म्हणतात म्हणते तुले जागटीतच की उठ रे लवकर, चाल लवकर, आमचा नंबर लागला पाहिजे. तो आता ले का मस्त छापूनच राहिला तू आता, जमलो वेळे बा.
नाही हो बाळू मास्तर, आता कसं आहे की आपला ॲटो कोणी सांगते आणि सकाळून मी लवकर उठतो, लेकरं असतात तर त्या कारणानं कसं आहे की तुमच्या आस्टूलच्या भक्कम सवारी येऊ राहिल्या. आता मी पाहूनच राहिलो ना, तुमच्या दोन ट्रिपा झाल्या आता लोक, आणि मलाच म्हणता का आपल्या खेड्यापाडे धडे उल- उलटले ना सर्व. सकाळी उठायला जीवार आहे त्याचं आणि चाललं लगे दुसऱ्याला म्हणाले. आपण बी स्वतः जर सकाळी उठलो ना तर लवकर दोन ट्रिपा का तीन ट्रिपा मारू शकतो तू. एका दुसऱ्या याच्यावरच तो दोन मारते का तीन मारते, तूही मार ना. आता बाया आहेत ना, कमाई होऊन राहिली ना, तो जीवार आहे त्यांना उठायचं सकून सकून. काय लेका माणूस आहे ऐदी भोळा.
अरे तीन ट्रिपाचं कसं आहे माहीत आहे का? आता या बायाचं अर्ध तिकीट झाल्याच्यानं आहे की नाही इतका वांदा झाला की जे ते म्हणते की बाबा आमचं अर्ध तिकीट आहे, अर्ध्या तिकिटात नेतं का तू आम्हाला सांग, नाही तर आम्ही एस टीची वाट पाहतो, असं व्हायला गड्या ते आता. आणि प्रत्येक गावात सेतू झाल्याच्यानं काय झालं की गर्दी तर आहेच आहे.
अरे बा अर्ध तिकीटात तरी आपण फायद्याचा होणार आहे बाबा. आता अर्ध्या तिकिटात नाही आपल्याला काय आहे, पहिले दोन ट्रिपा होत जात, आता अर्ध तिकीट जरी आहे तरी चार ट्रिपा होऊ राहिलं ना तरी आपला फायदाच होऊन आला द्यात नाही, कुठे घाटा होऊन आला. बाराच्या ऐवजी चौदा सवाऱ्या बसू ना बसतात ना त्या बाया, नंतर ॲटोले भरायला टाईम लागते ना. आपलं तर सारखं होऊ राहिलं ना, जाऊ दे ना तिकडे. बाळू मास्तरला असं वाटते की जसं की सासऱ्याचा पेट्रोल पंप आहे, दोन ठिकाणी चार ट्रिपा होतात ना, डिझेल काय इकडं फुकट भेटते का? का ता सासऱ्याचा आहे रे बाबा पेट्रोल पंप, काही बोलत राहतं नीरा.
काय राजा मामा हो, पुरलं तर पाहिजे आपल्याला काही आपलं बोलतोच जे आलं तुमच्या मनात ते बोलता. तुम्ही म्हणता एका ऐवजी चार ट्रिपा होते आणि ते काय आपलं काय डिझेल पाणी काय चार चालते ते पुरली तर पाहिजे काय ते ट्रिप आपल्याला, नाही तर का काय घरचे घरची भर दारात टाकता नेऊन.
हां बोल ना अश्विनी, काय म्हणतो? काही नाही ना हो ताई, मी ते फॉर्म भरायचा विचार राहील ते तुम्हाला, तुमचे झाले का नाही म्हटलं पुरे कागद. कायचे हो ते पहिले म्हणे हे हे कागद पाहिजे ना, आता नवीन नवीन निघून राहिलं रोजच, काही म्हणतात पाहिजे आणि काही म्हणते पाहिजे नाही. पागल झाला माणूस. त्या दिवशी ते सा हे टाकलं उत्पन्नाचा दाखला काढायसाठी, तो म्हणे दोन चार दिवसांना भेटते. आता ते भेटल्यावर पाहू बाई फॉर्म भरायला जाऊन आपण फॉर्म भरायला जाऊ. तो सेतूवाला म्हणेल नाही नाही पाहिजे, सरकार म्हणते पाहिजे नाही, असं होऊन राहिलं ते. हो ना ताई, मी बी माहेरी फोन लावला होता, म्हटलं माया ते जन्माचा दाखला काढून आण त्या इथून ग्रामपंचायतमधून, पण ते लोक बी काही लवकर देऊन नाही राहिली, गर्दी झाली ना जागोजागी. आता तारीख तर वाढवली म्हणते, पण असं वाटते एकदाचं भरून टाकला तर चालते. आता तुम्ही ते बचत गटात हा म्हणते ना, त्या बायांले बी फॉर्म भराले दिले ना म्हणते परमिशन, मग तिथे भरून टाका तुमचा. काय ले मोबाईलवरूनच तर भरता येते, घरीच भरते माई पोरगी श्रेया, हुशार आहे ना ते, सर करता येते तिले. हा हो ताई, माया श्रेयाले मग माया बी फॉर्म भरायला लावा ना, मी पाठवतो तुमच्या व्हॉट्सअपवर कागद गिगद. तुला काम पडलं की भल्ली श्रेयाची आठवण येते हो, वाढदिवसाच्या दिवशी फोन नाही लावत तसा लवकर तिले. हा पुरा दिवस दिवस जाते माई पोरगी वाट पाहते, मामी फोन लावील फोन लावील तर फोन नाही लावत तू. नाही ना ताई, तुमचे भाऊ ते वावरात जाऊन बसतेत ना, मोबाईल नेतात, घरी ठेवला तर हे लेकरं सुचू देत नाहीत, म्हणून उशीर होते बा. तुम्ही गैरसमजच करता कैच्याले बी. काय माहीत बाई गैरसमज आहेत का काय आहे तर. बाकीच्या याचे तर भल्लं टाकतो तुझ्या माहेरचे बारा वाजता वाढदिवस, हा आमच्या लेकरायचेच तुला लवकर टाईम नाही भेटत. आमच्या अगदी म्हणते की तुमचे भाऊ वावरात जातात, नाही तर का त्याचा मोबाईल घरीच असते का बाकीच्या टाईमले? जाऊ द्या ना ताई, मोठ्या हाना तुम्ही काय लहान लहान गोष्टी धरून राहता, तुम्ही समजून घ्यायला पाहिजे का, तुम्हीच असं नाही करायला पाहिजे, तुम्ही मोठ्या हाना आता समजून घ्यायला पाहिजे सगळ्या गोष्टी. बरं जाऊ दे, ते फालतू गोष्टी काही सांगू नको. मग आईची आणि तुझ्या फॉर्म भरून घे, तुमच्या दोघीला बी कसं तीन हजार रुपये महिना येते ना घरात. आता हे पाय, एक म्हैस आणली आणि ते वागवली आणि तिचं दूध विकणं आणि तिचा सर्व खर्च पाणी पकडलं तर तेवढेच रुपये उरतात. त्याच्यापेक्षा हे आपले कागदपत्र केले काय तू येतेच तितके रुपये भेटून राहिले ना आपल्याला.
हो ना ताई, तुमच्या भावाला म्हणून राहिली पण ते ऐकून नाहीत राहिले ना, एक बी कागद आणून देऊन नाहीत राहिले लवकर. आता काय करता आपण, काय काय करा. मी गेली दोन तीन खेप त्या सेतूवर, पण इतक्या लाईनी आहेत, पहिले एक कागद करून नाही ठेवला ना तुमच्या भावानं. आता म्हटलं आधार कार्ड लिंक करायचं येत तर ते बँकेले के वाय सी करे लोक, सरे कागदपत्र नवीन काढा लागू राहिले. मतदानाचं कार्ड काढून ठेवलं आहे किती दिवसाचं, ते बी घरी आणलं नाही. अन ते उत्पन्नाचा दाखला बी काढायचाच राहिला होता, शाळेच्यासाठी बी काढणं होता पण तो काढायचाच राहिला. अन राशन कार्ड तर किती दिवसाचं टाकलं तो देऊन नाही राहिला. आता एकही कागद जाग्यावर नाही ना. तर सरकारच्या कशा अटी आहेत पहा बरं. आणि ते काय सिलेंडरही फुकट भेटणार आहे म्हणते ना तीन एका रेशन कार्डवर, तेही पहा म्हटलं तुमच्या भावाले. पण तुमचे भाऊ म्हणते ते वावराची गडबड आहे माया मागं, आता वावरातले कामं करू का तू या योजनेच्या मागं लागू. त्याचं बी बरोबर आहे ना हो ताई. आता कसं पहा बरं तुम्ही, खत पाण्याचे दिवस आहेत आणि सरकारनं मदत योजना काढली. आता किती दिवसाचं सरकार येईल आहे, पहिलेच काढा नव्हती लागत का सात आठ महिन्याच्या पहिले? अव निवडणुका तोंडावर आल्या म्हणून मग कशी योजना काढली. आता बाया बी विचार करणंच पडते ना बायाले, कोणाला वाटते जाऊ द्या पंधराशे रुपये महिना येते आपल्याला, काय याले मत देणं आहे त्याले मत देणं आहे. पण कसं जो सरकार चांगलं काम करते त्याला आपण मत देतो. पण पंधराशे रुपये बायाले वाटतेच ना बाई, कसं काही काही ना काही आधार होतेच ना घराले, म्हणून आता बाया थोडा विचार करतील. म्हणून ही योजना कशी बरोबर निवडणुकीच्या टाईमवर काढेल आहे ना. पण आपल्याला बायाला फायदा होऊन राहिला काही का काढेना सरकार, तर आपण या गोष्टीचा विचार करू जरासा काही ना काही. हो ते काही बाया म्हणून राहिल्या आपण आताच फॉर्म भरून टाका, नवीन नवीन भरावं दोन तीन दिवस पहिले, आणि आपले खा फॉर्म खाली जर दबले तर काय करावं मग. त्याच्यापेक्षा मला असं वाटते जरासं होऊ द्या आठ पंधरा दिवस, तालतोल समजते अधिक कोणते कागद कमी करते काय करते, तर मग भरू एकदाचा फॉर्म. इतकी काय घाई आहे हाय की नाही बरं? तसं तर काही नसते बाई, फॉर्म गिरून काही खाली दबत नाही. पण आता कसं आहे आठ दिवसांना तर आठ दिवसांना भर देल आहे ना, दोन महिन्याची मुदत देल आहे, काही इतकी गडबड करायचं काम नाही. पण फॉर्म भरला तर काही हरकत नाही, तसं थोडी असते काही, आपण आपल्या घरूनच भरू शकतो ना. आता मोबाईलवरून कशाला जावं लागते सेतूवर इकडे आणि तिकडे, कशाला पन्नास रुपये गमवायचे, आपल्या मोबाईलमध्ये ॲप घ्यायचे आणि जे जे माहिती विचारते तशी तसं फॉर्म भरून टाकायचा. लय सोपी पद्धत आहे. आपले लेकरं बाकरं कोणी भरून देते आपल्याला, एवढं काही नाही आहे आवश्यकता सेतूवर लाईनीत उभी राहायची.
बापा बापा फोनवरच लागेल आहे वाटते. काय करावं बा, हे आताच अनलिमिटेड पॅक आलं त्याच्यामुळे या बायाले पागल करून सोडलं. जेवली का, उठली का, बसली का, झोपली का, जे नाही ते फोनवर विचारत राहते. पहिले कसं असे एक रुपया टाका आणि बोला, एक रुपया पुरते बोलत, दुसरा रुपया टाकायच्या वक्ती विचार करत. आता तर अनलिमिटेड आहे ना, इतक्या तर बापा तिथे असताना बोलत नसतील मायबापा संग. आता त्याच्यापेक्षा माहीत करून राहिल्या बाया, इतक्या बोलतात या फोनवर. कसं करावं बरं आता सांगा बरं. अहो बस कर ना बिचारे, देतं का आणि भाकरभाजी बांधून वावरात खत टाकणं आहेत ना. पहिलेच त्या बाया येऊन नाहीत राहिल्या तो या योजनेच्या ना, चालल्या त्या सेतूर उठल्या की कागदपत्र कराले आणि ते वावरात खत टाकतं म्हटलं कसं बी, पहिलेच पाणी नाही येऊ राहिलं वरचं, आणि तू हे सरतच नाही निरा कानाले फोन लावून ठेवतो बिचारे. हा वावरात चाल म्हणून राहिलो खत टाकाले तर म्हणते मी आज जातो हा कागद काढून आणतो, तो कागद काढून आणतो, तू नको येऊ वावरात, पण कमीत कमी माई भाकर तर बांधून दे का ते तू ऐकून होत नाही. बंद कर ना तो फोन, कोणाचा होय फोन तो चालू.
जोर जोरात आवाज येऊ राहिला होता, कोण होय? दादा आले वाटते घरी, दादा लय गरम दिसू राहिले बाई. घ्या मग अटपत, मग बोलू उद्या काय आहे तर ते.
हो हो चाल ठीक आहे, मग ठेवतो मी फोन. मी बी येतो म्हटलं माहेरी, पण काही येणं नाही होऊन राहिलं बाई. आता कसा हा फॉर्म भरायला कुठे जायला पुरत नाही. एकदाचा फॉर्म भरला की मग काय, मग येतोच मी आठ दहा दिवस. ठीक आहे, ठेव मग. हं. आहे हो तुमचं ते भाकर भाजी बांधून ठेवायला आहे ना, आणि घेऊन जाणार तो डबा. हा काहीच तुमचं निरा असंच असते. तुमच्या मायचे आणि बहिणीचे फोन आले की भले गुडगुड बोलतात त्याच्या संग कान्या कोपऱ्यानं जाऊन, आणि मी जराशीक बोलले का नाही तर बातच म्हणता. फोनवर बोलत राहते, फोनवर बोलत राहते. काही बोलली मी पहा ना, पुऱ्या घरादारातले कामं चक्कर आहेत ना. हा चालले मोठे, काय केलं तुम्ही सकाळपासून? तिथे गेले ना आले वापस, काय गे आले असेल पान गिन खाऊन आले असाल बाहेरून, बाकी काय केलं? आणि मला म्हणता काय केलं, कसारा केला मी स्वयंपाक पाणी केलं, तुमचा डबा बांधून ठेवला, उचला आणि तो घेऊन जा. कशी फोनवर बोलू राहिली होती तर आले म्हणतात टपकले, एक काम सारखं करत नाही, खट टाकू राहिले तर काही उपकार करू राहिले का माल्यावर? जावा लवकर, येऊ नका संध्याकाळचे सहा वाजे लोक. आता मला राहू द्या जरासं शांततेत घरी. ते लेकरं मॅट करते शाळेत जायला, ते गेले का नाही तर हे पागल करते आले की निरभिन करून सोडलं माणसाईनं.
अहो बाई, इतकी काही गरम होऊ नको. म्या तुले डबाच मागितला ना बांधून, इतकी बोलू राहिली तू. तू तर मला सर मला इतिहासच दाखवून राहिली. अहो फक्त मी तुला म्हणून राहिलो डबा दे बांधून, वावरात जा लागते मला काम करायले. मग कसं काय मित्रमंडळी, तुमच्याही घरात अशीच मजा चालू आहे का? मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं.
जे कामाचं आहे ते माणूस सांगणारच नाही. अहो मी म्हणतो यांना सांगा जरासं आपलं चॅनल नवीन आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आम्हाला थोडीशी मदत करा. आमची व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं मित्रमंडळी.
हो हो बरोबर आहे मित्रमंडळी, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं.